हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज हे चणा डाळीपासून एक नाश्त्याचा खूप छान असा प्रकार बनवते. त्याला नाव आता तुम्हीच ठेवा, त्याला आपण काय म्हणायचं ते. तर त्यासाठी मी एक वाटी चणा डाळ 4 ते 5 तास भिजत घातली होती. त्यानंतर त्यातलं पाणी काढून घेतले. त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि 1 चमचा जिरं हे घालून आपल्याला ती डाळ मिक्सरला बारीक अगदी वाटून घ्यायची आहे. तर त्यामध्ये वाटताना अजिबात पाणी घातलेलं नाही आहे आणि आता ती डाळ मी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. तर वाटलेली डाळ मी एका बाउलमध्ये काढून घेतली. नंतर त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा आपल्याला त्यामध्ये हळद घालायची, त्याने टेस्ट पण छान येईल आणि थोडासा कलर पण छान येईल. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि आता हे सगळं आपल्याला हाताच्या साहाय्यानेच छान असं मिक्स करायचं आहे की त्या डाळीच्या पिठाला छान असं मीठ वगैरे सगळ्या बाजूनं लागेल असं आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता मी छान असं ते मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर हे चपातीची कणिक आहे, तर ती मी चपातीसाठी म्हणून मळलेली होती. तर त्यातूनच थोड्या कणकेच्या आपल्याला छोट्या छोट्या पुऱ्या करून घ्यायचे. तर साधारणतः हे अशा छोट्याशा साईजमध्ये मी त्याचा एक गोळा घेतलेला आहे आणि पीठ लावून त्याची आपल्याला छोटीशी पुरी लाटून घ्यायची आहे. तर आता आपली ती पुरी लाटून झालेली आहे आणि त्यानंतर मी ते जे डाळ वाटलेले आहे तर ते मिश्रण मी यामध्ये सारणासारखं भरणार आहे. तर हे सारणासारखं भरून आपल्याला याची करंजी करून घ्यायची आहे. जशी आपण दिवाळीला वगैरे गोडाची करंजी बनवतो तर तशी आपल्याला ही तिखटवाली करंजी बनवून घ्यायची आहे. तर ही चपातीची कणिक असल्यामुळे हे पटकन चिकटली जाते. तर बघू शकता तुम्ही छान त्याची करंजी बनवून घेतलेली आहे आणि थोडंसं हाताच्या साहाय्यानं प्रेस करायचं म्हणजे मसाला सगळ्या बाजूला एकसारखा लागेल. तर आता मी सगळ्या करंज्या करून घेतलेत आणि त्याच्या कडा बाकी छान अशा पॅक करून घ्यायच्या दाबून, नाहीतर ते शिजवत असताना ते पाण्यामध्ये सुटू शकतं. आणि आता इकडं मी गॅसवर एका टोपामध्ये पाणी गरम करत ठेवले. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये आपल्याला या करंज्या सोडून त्या छान अशा पाण्यामध्ये वाफवून घ्यायच्या आहेत. तर साधारणतः मी हे 10 मिनटं करंजी वाफवून घेतलेत. तर पाण्याला उकळी आल्यानंतरच करंजी त्यामध्ये टाकायची, म्हणजे एकमेकांना त्या चिकटत नाहीत. तर बघू शकता तुम्ही, मी चमच्यानं हलवून दाखवले, एकही करंजी एकमेकांना चिकटलेली नाही आहे आणि छान अशी शिजली पण गेली आहे. तर आता 10 मिनटं झालेले आहेत आणि आपल्या करंज्या शिजून रेडी झालेल्या आहेत. तर आता मी ते काढून घेते. तर एका प्लेटमध्ये काढून त्या मी पूर्णपणे थंड करून घेणार आहे. तर बघू शकता आता मी सगळ्या त्या करंज्या एका प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि आता आता आपण त्या 5 मिनटं थंड करून घेऊयात. थंड करून झाल्यानंतर मी त्याचे कट करून काप केलेले आहेत, म्हणजे आपण जसे वडी वगैरे कसे कट करतो तशा टाईप मी हे असे छोटे छोटे पीस केलेले आहेत त्याचे. तर बघू शकता आतमध्ये छान असा त्याचा तो मसाला जो आहे तो छान असा त्या करंजीला चिकटला गेलेला आहे. तर आता मी ते सगळ्या करंज्या कट करून घेतलेत आणि इकडे गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला. पॅन गरम झाला की त्यामध्ये 2 चमचे तेल घातले आणि त्यानंतर तेल गरम झालं की मग आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 1 चमचा मोहरी, त्यानंतर 1 चमचा जिरं आणि अगदी थोडंसं हिंग घालायचे. आणि फोडणी छान अशी तडतडली की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत ह्या 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत, त्या मी अगदी बारीक चिरून घेतलेत आणि 1 चमचा तीळ. आता हे सगळं छान असं तेलावर परतवून घ्यायचं आहे. ते परतवून झालं की नंतर घालायचा आहे हा बारीक चिरलेला कांदा. तर हा एक मोठ्या साईजचा कांदा आहे, तो मी अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आता आपल्याला मऊ होईपर्यंत छान परतवून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की मी त्यामध्ये एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे, तोही छान परतवून घेतला आणि नंतर घालायचे आहेत हे कट केलेली करंजी. आणि आता हे आपल्याला छान असं तेलावर एक 5 मिनटं तरी छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळा मसाला त्याला लागेल आणि खूप छान त्याची टेस्ट येते. तर तुम्ही यामध्ये ॲडिशनल म्हणजे टोमॅटो केचप किंवा शेजवान सॉस वगैरे किंवा मॅगी मसाला वगैरे टाकून मुलांसाठी वगैरे चटपटीत करू शकता. पण मी हे अगदी साधं सिंपल न काही जास्त टाकता बनवलेलं आहे. फक्त हिरवी मिरची आणि टोमॅटो कांदा घातलेला आहे, पण याची टेस्ट खूप अप्रतिम लागते. आणि नंतर थोडीशी कोथिंबीर घातली, त्यानंतर शेवटी अर्ध्या लिंबाचा रस घातलेला आहे आणि परत एकदा ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ते मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर दिसायला पण खूप छान लागते, दिसतंय तशीच त्याची टेस्ट पण खूप छान येते. नंतर मी सर्व करताना त्यावर अगदी थोडेसे काळे तीळ आणि पांढरे तीळ घातले, तर ते खूप छान टेस्ट पण येते त्यानं आणि दिसायलाही छान दिसतं. वरून कोथिंबीर घालून गार्निशिंग केलेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.